महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला माहिती समजेल. पी एम किसान योजनेचा मुहूर्त ठरला, पहा तारीख आणि वेळ. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहूया काय आहे ते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भारतातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारच्या प्रमुख योजना असलेल्या पंतप्रधान मंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत विसावा हप्ता या महिन्यात येणार आहे. म्हणजेच जून दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या हप्त्यामुळे देशभरातील सुमारे नऊ पॉईंट आठ कोटी पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांचा आर्थिक मोबदला मिळणार आहे. चला तर पाहूया शेतकरी बांधवांनो, योजनेची संक्षिप्त माहिती. पी एम किसान योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली. एक महत्त्वाकांक्षा योजना आहे. या योजनेअंतर्गत छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही मदत सहाय्य तीन समान हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये अशा स्वरूपात दर चार महिन्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. हे सर्व व्यवहार डायरेक्ट बेन बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे केले जातात, ज्यामुळे पारदर्शकता आणि कार्यक्षमता राबवली जात आहे. असली तरी विविध माध्यमांच्या वितरणानुसार विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या आठवड्यात संभवता येणार आहे. वीस जून दोन हजार पंचवीस रोजी वितरित होण्याची शक्यता आहे. यापूर्वी एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित झाला होता, ज्यामुळे बावीस हजार कोटी रुपयांचे वितरण झाले होते. हप्ता मिळवण्यासाठीच्या महत्त्वाच्या बाबी. विसावा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील महत्त्वाच्या बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या बाबी. नंबर एक, ई के वाय सी प्रक्रिया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे. ज्या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना हप्त्याचा लाभ मिळणार नाही. हे अनिवार्य केलं आहे, कारण सरकारला खात्री करावी लागते की योग्य व्यक्तीला पैसे पोचले आहेत का. आधार कार्डाची गरज. शेतकऱ्यांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डाशी जोडलेले असणे गरजेचे आहे. आधार क्रमांकात काही चुका असल्यास किंवा बँक खात्याशी जोडलेले नसल्यास पेमेंट मिळणार नाही. आधार लिंकिंग ही एक अनिवार्य अट आहे. नंबर तीन, शेतकरी बांधवांनो, जमीन नोंदणीची पडताळणी. शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनीच्या नोंदणी पडताळणी करणे आवश्यक आहे. जमीन रेकॉर्डमध्ये काही समस्या असल्यास पैसे हस्तांतरित होणार नाहीत याची काळजी.
नंबर चार, नोंदणी आणि शेतकरी I D. ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही किंवा ज्यांच्याकडे शेतकरी I D नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, अचूक माहिती. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक, जमीन माहिती इत्यादी बाबतीत चुकीची माहिती दिली असल्यास अर्ज नाकारला पण जाऊ शकतो. मग काय करावे? ई के वाय सी कशी पूर्ण करावी? ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शेतकरी खालील मार्गांचा अवलंब करू शकतात. ऑनलाईन पद्धतीद्वारे अधिकृत पी एम किसान वेबसाईट या वेबसाईटवर जाऊन भेट देऊ शकता. ई के वाय सी विभागात जावा. आधार क्रमांक ओ टी पीद्वारे पूर्ण करून घ्या. शेतकऱ्यांनो, लाभार्थीची स्थिती कशी तपासावी? शेतकरी त्यांची लाभार्थी स्थिती तपासण्यासाठी खालील पर्यायावर जाऊ शकतात. लाभार्थी आपली स्थिती कशी चेक करू शकतात? एक, पी एम किसान अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकतात. दोन, बेनिफिशियरी स्टेटस विभागावर क्लिक करा. नंबर तीन, आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाका. नंबर चार, कॅप्चा कोड भरा आणि डेटा मिळवा व क्लिक करा. या योजनेचे फायदे शेतकऱ्यांना काय होणार आहेत? पी एम किसान योजनेमुळे शेतकऱ्यांना कोणते फायदे होणार आहेत? पुढीलप्रमाणे. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य. दरवर्षी सहा हजार रुपयांची हमी असलेली आर्थिक मदत मिळते. थेट हस्तांतरण. पैसे थेट बँक खात्यामध्ये जमा होतात, त्यामुळे मध्यस्थांना गैरवापर टळतो. नियमित उत्पन्न. दर चार महिन्यांनी नियमित उत्पन्न मिळते. शेतकऱ्यांच्या गरजा म्हणजेच कृषी गरजा, बियाणे, खते आणि इतर कृषी साधनसामुग्री खरेदी करण्यासाठी मदत मिळते. शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवारण. जर शेतकऱ्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे परंतु पैसे मिळाले नाहीत तर ते खालील मार्गांनी तक्रारसुद्धा करू शकतात. शेतकरी बांधव, तुम्ही तक्रार कुठे करू शकता? पी एम किसान वेबसाईटवरील तक्रार विभागाला वापरू शकता. हेल्पलाईन नंबर किंवा ह्या नंबरवरसुद्धा संपर्क करू शकता. जवळपासच्या कृषी कार्यालयातसुद्धा जाऊ शकता. त्यासाठी मोबाईल ॲप्लिकेशनसुद्धा लॉन्च झालेले आहेत. सरकारने पी एम किसान मोबाईल ॲप देखील लॉन्च केले आहे. या ॲपवर शेतकऱ्यांसाठी मदत मिळू शकते. या ॲपद्वारे नोंदणी करू शकता, स्थिती तपासून पाहू शकता, ई के वाय सी पूर्ण करू शकता, वाटल्यास तक्रारसुद्धा दाखल करू शकता तुम्ही. महत्त्वाची सूचना, वेळेत प्रक्रिया पूर्ण करा. विसावा हप्ता मिळण्यासाठी सर्व आवश्यक प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. नियमित अपडेट. अधिकृत स्रोताकडून नियमित अपडेट मिळवत राहा, कारण लवकरच मिळणार आहेत विसावा हप्ता. आता शेतकऱ्यांनो, फसवणूक टाळा. कोणत्याही अधिकृत व्यक्तीला पैसे देऊ नका किंवा खाजगी माहिती शेअर करू नका, नाहीतर तुमचे सर्व पैसे काढून घेतले जातील बँकेतून. स्कॅम होऊ शकतो तुमच्याबरोबर, त्यामुळं सावधगिरी बाळगा.
लवकरच दस्तऐवज तयार ठेवा. सर्व आवश्यक दस्तऐवज नेहमी तयार ठेवा. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक आधार ठरणार आहे. विशेषतः खरीप हंगामाच्या तयारीच्या वेळी हा हप्ता अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तसेच शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून हा लाभ घेतला पाहिजे. या योजनेमुळे देशातील समुदायाला मोठा फायदा होतो आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होते. लवकरच अधिकृत माहितीनुसार वीस तारखेला म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीसला विसावा हप्ता येण्याचे जाहीर झालेलं आहे, असे माहिती सम समोर आलेली आहे. परंतु फिक्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच, त्यामुळे.